क्रिकेट वेड्या जगात फुटबॉल वेड कोल्हापूर असं बोललं जातं. मात्र याच कोल्हापुरात गेल्या काही वर्षात फुटबॉलवरून होत असलेले वाद यातून खेळ आणि कोल्हापूरचं नाव मलिन होत आहे. सध्या देखील कोल्हापुरात अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. बुधवारी झालेल्या शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळच्या सामन्यादरम्यान समर्थकांमध्ये प्रेक्षक गॅलरीत फ्री स्टाईल हाणामारी झाली असून सामना संपल्यावर देखील स्टेडियमच्या बाहेर जोरदार राडा झाला. यावेळी दंगल नियंत्रण पथक आणि जुना राजवाडा पोलिसांनी सौम्य लाठीमार करून समर्थकांना पांगवलं. कोल्हापुरात सध्या फुटबॉलचा हंगाम सुरू असून शाहू स्टेडियम इथं अटल चषक फुटबॉल सामने सुरू आहेत. तटाकडील तालीम मंडळाने या सामन्याचं आयोजन केलं असून काल पार पडलेल्या शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यात पार पडलेल्या चुरशीच्या सामन्यात प्रेक्षक गॅलरीमध्ये समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. शिवाजी तरुण मंडळाच्या करण चव्हाण, मंद्रे, सिद्धेश साळुखे, दर्शन पाटील यांनी पूर्वार्धात 3-0 गोलनी वेताळमाळवर आघाडी मिळवली होती. उत्तरार्धात मात्र वेताळमाळची चांगलीच दमछाक झाली. यातून वेताळमाळ आणि शिवाजी तरुण मंडळाच्या समर्थकांमध्ये शिवीगाळ आणि वादावादी सुरू झाली. अक्षरशः प्रेक्षक गॅलरीत दोन्ही गटाचे समर्थक एकमेकांच्या अंगावर धावून जात बॉटल फेकत फ्रीस्टाईल हाणामारी केली. स्पर्धा संयोजकांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला. मात्र संपूर्ण वेळेत शिवाजी संघानं 3-0 गोलनी एकतर्फी विजय मिळवल्यावर गॅलरीतील वाद स्टेडियमच्या बाहेर पुन्हा उफाळला. सामना संपताच स्टेडियमच्या बाहेर दोन्ही संघांनी 40 ते 50 जणांच्या समर्थकांनी एकमेकांच्या अंगावर धावून जात गोंधळ सुरू केला. यामुळे दंगल नियंत्रण पथक आणि जुना राजवाडा पोलिसांनी सौम्य लाठीमार करण्यास सुरुवात केली. गर्दीला पांगवलं. मात्र या राड्यामुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला. फुटबॉल वेड्या कोल्हापुरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात फुटबॉलवरून समर्थकांमध्ये आणि खेळाडूंमध्ये जोरदार राडा पाहायला मिळतोय. गेल्या महिन्यात देखील पार पडलेल्या सामन्यात खेळाडूंमध्ये झालेल्या गोंधळानंतर काही खेळाडूंना फुटबॉल खेळण्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र तरी देखील ठराविक काही खेळाडू आणि प्रेक्षकांमध्ये फुटबॉल आणि कोल्हापूरचं नाव मलिन होतंय. यामुळे KSAने आता कडक कारवाई करावी अशी मागणी कोल्हापूरकरांकडून केली जाते.